नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी विषय गणित या पुस्तकातील घटक क्रमांक सहा भागाकार भाग एक यामधील दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे चौतीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण भागाकार म्हणजे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे भागायचे याच्या वेगवेगळ्या पद्धती आपण अभ्यासणार आहोत. तर चार शेतकऱ्यांनी मिळून खताची चौऱ्याऐंशी पोती खरेदी केली आणि ती चौघात समान वाटायची आहेत. कशी वाटायची याचा विचार करू. एका शेतकऱ्याने सुचवलेली रीत पायरी एक, प्रत्येकाला दहा दहा पोती दिली, अशी झाली चाळीस. चार गुणिले दहा बरोबर चाळीस पोती वाटली. मग चौऱ्याऐंशी वजा चाळीस उरले चव्वेचाळीस पोती. त्यानंतर पायरी दोन, उरलेल्या चव्वेचाळीस पोत्यापैकी प्रत्येकाला दहा दहा पोती परत वाटली, झाली चाळीस पोती. चार गुणिले दहा बरोबर चाळीस पोती वाटली. चव्वेचाळीस वजा चाळीस बरोबर चार पोती, त्यातली पण चार पोती उरली. ते तिसरी पायरी, यामध्ये उरलेल्या चार पाय पोत्यापैकी प्रत्येकाला एक एक पोती दिले म्हणजे चार पोती वाटून झाली. चार गुणिले एक बरोबर चार पोती वाटली. चार वजा चार शून्य पोती म्हणजे शून्य पोती उरली. या प्रत्येकाला त्याच्या वाटणीची दहा अधिक दहा अधिक एक बरोबर एकवीस पोती मिळतील. दुसऱ्या शेतकऱ्याने सुचवलेली रीत पायरी एक, प्रत्येकाला वीस पोती दिली बरोबर झाली ऐंशी. चार गुणिले वीस बरोबर ऐंशी पोती वाटून झाली. चौऱ्याऐंशी वजा ऐंशी बरोबर चार पोती उरली. पायरी दोन, उरलेल्या चार पोत्यापैकी प्रत्येकाला एक एक पोते वाटले, झाले चार. चार गुणिले एक बरोबर चार पोती वाटून झाली. चार वजा चार शून्य पोती उरली. म्हणजेच प्रत्येकाला त्याच्या वाटणीची वीस अधिक एक बरोबर एकवीस पोती मिळतील. ही समान वाटणी पुढीलप्रमाणे भागाकार करून करता येते. तर आता चार चौऱ्याऐंशी भागिले चार यामध्ये आधी शतक वाटूया. भाज्य चौऱ्याऐंशी आहे, आठ दशक व चार एकक व भाजक चार आहे. आधी दशक वाटूया, यामध्ये आधी दशक वाटायचा. चौघात वाटण्यासाठी आठला आठ दशकला चारने भाग जातो का ते पाहू. चारचा पाढा म्हणू. चार एके चार, चार दोन्ही आठ, म्हणून एकक दोन दोन दशक वाटला. चार दोन्ही आठ, म्हणजेच प्रत्येकाला दोन दशक मिळाले. भागाकारात रेषेच्या वर दशकाच्या जागी दोन लिहू. आठ दशकातून आठ दशक वजा केले, शून्य दशक उरले. आता पुढचे चार एकक वाटायला घेऊ. चार एके चार म्हणून चारमधून चारची एकच पट वजा होते, म्हणून प्रत्येकाला एक एकक एक मिळाला. भागाकारात रेषेच्या वर एककाच्या जागी एक लिहू. या ठिकाणी लिहिलेलं आहे पहा. चार वजा चार बाकी उरली शून्य. भागाकार एकवीस आला आणि बाकी किती आली शून्य.
अशा पद्धतीने ही रीत आहे. त्यानंतर पुढचे उदाहरण पाहू. बाईने रोहित, शोभा, माधवी यांना कागदावर छत्तीस टिकल्या चिकटवण्यास सांगितल्या. प्रत्येक ओळीत सारख्या टिकल्या चिकटवा व किती ओळी होतात ते पहा अशी सूचना दिली. रोहितने चिकटवलेल्या टिकल्या एक दोन तीन चार पाच सहा, सहा टिकल्या एका ओळीत, अशा एक दोन तीन चार पाच सहा ओळी केल्या. सहा टिकल्यांच्या सहा ओळी केल्या. छत्तीस भागिले सहा, सहाच्या पाढे छत्तीस आहे का पाहायचे. साय साय छत्तीस, बाकी उरली शून्य, साय साय छत्तीस. रोहित म्हणाला मी एका ओळीत सहा टिकल्या चिटकवल्या तर सहा ओळी तयार झाल्या, म्हणजे छत्तीस भागिले सहा बरोबर सहा. तर शोभाने चिकटवलेल्या टिकल्या एक दोन तीन चार, चार चार चार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ ओळी केलेल्या आहेत. चार टिकल्यांच्या नऊ ओळी केलेल्या आहेत. छत्तीस भागिले चार, चारच्या पाड्या छत्तीस आहे का? तर चार एक चार, चार दोन आठ, चार दोन बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार पंचवीस, चार सात आठ, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार नव्वे छत्तीस. शोभा म्हणाली मी एका ओळीत चार टिकल्या चिटकवल्या तर नऊ ओळी तयार झाल्या, म्हणजे छत्तीस भागिले चार बरोबर नऊ असे उत्तर आलेले आहे. माधवीने चिट चिकटवलेल्या टिकल्या तर एका ओळीत माधवीने एक दोन तीन चार पाच, पाच टिकल्या चिटकवलेल्या आहेत. अशा एक दोन तीन चार पाच सहा सात, सात ओळी केलेल्या आहेत आणि एक टिकली शिल्लक राहिली. छत्तीस भागिले पाच, पाच सत्ते पस्तीस केलेलं आहे. त्यामुळे पाच सत्ते पस्तीस, छत्तीस वजा पस्तीस एक, सत्ते पस्तीस. माधवी म्हणाली मी एका ओळीत पाच टिकल्या चिकटवल्या तर सात ओळी पूर्ण झाल्या व एक टिकली उरली. आता तुम्ही एका वेळेत आठ याप्रमाणे छत्तीस टिकल्या चिकटवण्याचा प्रयत्न करा.
एका ओळीत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ टिकल्या आणि त्याच्या चार ओळी झाल्या व चार टिकल्या शिल्लक राहिल्या.
म्हणून आपण छत्तीस भागिले आठ केले. आठच्या पाड्यात छत्तीस नाही म्हणून आठ चौक बत्तीस, उरले चार, आठ चौक बत्तीस. म्हणून एका ओळीत आठ टिकल्या चिटकवल्या तर चार ओळी पूर्ण झाल्या व चार टिकल्या उरल्या. समजलं बालमित्रांनो? आता पुढचं उदाहरण समजून घेऊ. आजोबांनी गोळ्यांचा पुडा आणला आणि रसिका, रोहन, रश्मी यांना गोळ्या समान वाटून घ्या असे सांगितले. रोहन म्हणतो मी आधी गोळी गोळ्या मोजतो. एक दोन तीन चार असे करून त्याने अठ्ठावन्नपर्यंत गोळ्या मोजल्या. त्याने सांगितले की अठ्ठावन्न गोळ्या आहेत. म्हणून रसिका म्हणते समान वाटायच्या म्हणजे आजोबा तुम्ही आम्हाला भागाकार करायला सांगत आहात. रश्मी म्हणते एक एक गोळी वाटून घेऊन घेऊयात का? रसिका म्हणते पण त्यात वेळ जाईल म्हणून अगोदर दहा दहा वाटूयात.
आपल्या तिघांना दहा दहा म्हणजे तीस वाटून झाल्या. अठ्ठावन्न वजा तीस केले, उरले अठ्ठावीस गोळ्या झाल्या. रोहन म्हणतो अठ्ठावीसपैकी पुन्हा नऊ नऊ गोळ्या तिघांना घेऊ, नऊ त्रिक सत्तावीस, अठ्ठावीस वजा सत्तावीस बरोबर एक गोळी उरली. रश्मी म्हणते म्हणजे दहा अधिक नऊ बरोबर एकोणीस गोळ्या प्रत्येकाला मिळाल्या, पण एक गोळी उरली. रसिका म्हणते आजोबा ही उरलेली गोळी तुम्ही घ्या, म्हणजे आमच्यात भांडण होणार नाही. आजोबा म्हणाले बरोबर, तुम्ही छान भागाकार केला आहे, पण मोठ्या संख्यांना भाग देताना भागाकार चटकन करण्यासाठी खालीलप्रमाणे मांडणी करून भागाकार करतात. आता इथे अठ्ठावन्न भागिले तीन केलेलं आहे. इथे अठ्ठावन्न भाज्य व तीन भाजक आहे. पाच दशक तिघात वाटण्यासाठी तीनचा पाढा म्हणा. तीनचा पाढा म्हणायचा. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा. मग पाचपेक्षा सहा मोठे आहे म्हणून तीन एके तीन घेऊ. पाच वजा तीन उरले दोन, आठ खाली उतरून घेतले. आता झाले अठ्ठावीस, अठ्ठावीस बाकी उरले. परत तीनने अठ्ठावीसला भाग घालू. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन संकट तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस होतात. म्हणून अठ्ठावीस वजा सत्तावीस उरला एक, बाकी एक, भागाकार एकोणीस आलेला आहे. रोहन म्हणतो आजोबा तुम्ही सांगितलेली रीत छान आहे, या रीतीने भागाकार किती चटकन झाला. तर आता आपण स्वाध्याय सोडू. भागाकार करा, भाज्य भाजक भागाकार व बाकी लिहायचे. या ठिकाणी पंच्याहत्तर भागिले पाच, पंच्याहत्तर हे भाजक आहे, पाच हे भाज्य आहे. आता आपण भागाकार करू. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, दहा हे सातपेक्षा मोठा आहे म्हणून पाच एके पाच घेऊ. सात वजा पाच उरले दोन, वरील पाच खाली उतरून घेऊ, झाले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. या ठिकाणी पंचवीस वजा पंचवीस बाकी उरली शून्य, बाकी शून्य, भागाकार पंधरा. अशा पद्धतीने आपण लिहू. दुसरे उदाहरण देखील असेच सोडवू. चार एके चार, चार दोन आठ, आठ हे पाचपेक्षा मोठा आहे म्हणून चार एके चार घेऊ. चार एके चार, पाच वजा चार बाकी उरली एक, वरचा दोन खाली उतरून घेतला. चार एके चार, चार दोन बारा, चार त्रिकम बारा, चार त्रिकम बारा म्हणजे बारा वजा बारा उरले शून्य, बाकी शून्य. भाजक आहे बावन्न आणि भाज्य आहे चार, भागाकार आहे तेरा. अशा पद्धतीने तुम्ही सर्व बाकी उदाहरणे सोडवून पाहायची आहेत. समजलं? आता हे भाज्य, चव्वेचाळीस भाजक, अशा तऱ्हेने उरलेली उदाहरणे तुम्ही सोडवायची आहेत. समजलं बालमित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण वेगळ्या पद्धतीने भागाकार कसा करायचा हे अभ्यासले आहे.